कैलासवासी भाऊसाहेब नारायण पुरकर यांचे प्रथम पुण्यस्मरण निमित्ताने भागवताचार्य कावेरीताई घुमरे पाटील यांचा सुश्राव्य कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न. नाशिक छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील निफाड तालुक्यातील पिंपळस रामाचे येथील श्री रामराव नारायण पुरकर यांचे बंधू कैलासवासी भाऊसाहेब नारायण पुरकर यांचे एक वर्षापूर्वी अल्पशा आजाराने निधन झाले होते. अतिशय सोज्वळ, शांत, संयमी, दानशूर व्यक्तिमत्व काळाच्या पडद्याआड गेले. त्यांच्या पश्चात मुलगा, पत्नी, भाऊ, पुतणे, भाऊजाई असा मोठा परिवार असून कुटुंबासह नातेवाईक, आप्तेष्ट, मित्रपरिवार भाऊसाहेब पुरकर दादा यांच्या अचानक जाण्याने त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला होता. संपूर्ण कुटुंब त्यांच्या विरहाने दुःखी झाले होते. आज बघता बघता एक वर्षाचा काळ सरला. सरल्या नाही तुमच्या आठवणी, माया तुमची स्मरणात येते, डोळ्यात खळकण येते पाणी. शून्यातून विश्व निर्मिले, दिलात आपण मायेचा आधार. चंदनापरी झिजलात आपण, सुगंध दरवळला अपार. कुठे काहीच उणे नाही, सारे सारे काही आहे, मात्र तुम्ही नाही. उरी जळणारी जीवघेणी खंत आहे. कैलासवासी भाऊसाहेब पुरकर दादा आपल्या पवित्र स्मृतीस भावपूर्ण आदरांजली. स्वार्थाचा स्पर्श नाही, गर्वाचा लवलेश नाही, होती जीवनाप्रती अढळ श्रद्धा, असा जन्म लाभावा देहाचा चंदन व्हावा. आयुष्य संपले तरी सुगंध दरवळत राहावा. कैलासवासी भाऊसाहेब नारायणपूरकर दादा यांचे आज प्रथम पुण्यस्मरण. निफाड तालुक्यातील पिंपळस रामाचे येथील छत्रपती संभाजीनगर महामार्गालगत असलेल्या हनुमान आश्रममधील सरस्वती मंगल कार्यालय येथे प्रथम पुण्यस्मरण निमित्ताने वारकरी शिक्षण संस्था सांगवी येथील संस्थेच्या अध्यक्षा कावेरीताई घुमरे पाटील यांच्या सुश्राव्य अशा मधुर वाणीने कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी नातेवाईक, आप्तेष्ट, पंचक्रोशीतील मित्रपरिवार, पिंपळस ग्रामस्थ, महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित राहून कैलासवासी भाऊसाहेब नारायणपूरकर यांच्या आठवणींना उजाळा देत भावपूर्ण आदरांजली पाहण्यात आली. Maharashtra Satbara न्यूजसाठी मुकुंद आव्हाड, निफाड.
हरी हरी न म्हणता, हरी हरी न म्हणता, तया थोर झाली हानी, थोर झाली हानी. उठा उठा जागा पाठी भयाले मोठे, पंढरी वाचोनी तुझा ठाव नाही कोठे.
उठा उठा जागा पाठी भयाले मोठे, पंढरी वाचोनी तुझा ठाव नाही कोठे.
संतांनी.
ठेवा माता.
ठेवा.
चुकवील साधमाता, चुकवील साधमाता, गान गारा पुत्र जन, बंधू सोयरे पितून.